हम्म नाही नाही जा सोड बकऱ्या पुढे
सोडा सोडा बरं जरा. सोडा बरं. हा सोडा मोकळे सोडा.
सोड मोकळा सोडा.
इकडं. हा हा सोडा सोडा तू.
या इकडं.
पाहून घ्या लंगडी पांगडी. नाही पैसे द्यायचे बघायला काय अडचण आपल्याला.
भाऊ तिकडून जाय.
बकरा सोड नका, बकरा सोड नाही, ते बी जाऊ द्या, तुम्ही नावावर आले.
का हो शेठ?
खुले म्हणून द्या.
मन मोकळ्यान देतो मी, जीव घालून देत नाही मी. हप्त्याला दोन दोनशे शेळ्या, एक ना माणूस आहे.
शेळ्या कच्च्या आहेत त्या, शेळ्या माथ्याला बारक्या आहेत त्या.
हा कच्चे ते.
आई हरदा आनंदात द्या आणि आनंदात आम्ही आहे असं आनंदात.
बकरी धरा बाबा, बकरी कुठे चालली?
त्यांना खर्च आहे आता सहाशे एक एक जणाला काही झालं सात आठ हजार रुपये खर्च आहे. कालचे निघाले ते बिचारे. घ्या बांधा निशान करा.
जरा होय म्हणा सर, होय म्हटलं, खुले म्हणलं होय म्हणा.
चल मन मोकळ्यान दिले चला.
कशा
हे समोरच इकडे पाहून घ्या.
त्यांना विचारून घ्या कशा दिल्या बकऱ्या.
कशा घेतल्या दादा शेळ्या?
तू एक लाख दोन होत्यात ना, ते एक लाख
कशा घेतल्या ह्या शेळ्या?
नाही हो.
हा सतरा हजारनी.
सतरा येईल दिल्या ते बघा, त्यांना काय भाव दिला त्यांना विचारून घ्या.
दादा तुम्ही काय भावाने घेतल्या हो शेळ्या?
आणि जे ते सांगा त्यांना.
आता मी एकोणीस
हा तुमच्या शेळींचा पण व्हिडिओ काढू आपण. तुम्ही काय भावाने घेतल्या?
मी एकोणीस घेतले.
हॅलो.
किती शेळ्या घेतल्या?
मी सात शाळा घेतले ना.
सात शेळ्या एकोणावीसनी. ते बाबा कुठे गेले? तिकडे गेले वाटतं बाबांते.
त्यांना तीन तीन घेतले.
त्यांनी त्यांनी तीन घेतल्या, तुम्ही सात घेतल्या, बाबांनी एक घेतली, अशा अकरा तुम्ही घेतल्या.
अकरा शेळ्या तुम्ही एकोणीस हजारनी घेतल्या.
आठ अकरा त्या आणि सहा
बरोबर.
बघा ना, बघा ना कोणती
अकरा आणि सहा सतरा शेळ्या.
एक अठराशे घेतला त्यांनी.
बरोबर.
दात करते बघा सेटला, सेटला दात बघा, डाग मारता का?
ए भाऊ चांगलं काहीतरी मसाल्याची भाजी बनवा.
डबी तर घर आहे वाटतं.
दोन गाड्या आल्या दादा भाऊ. त्यांनी सतरा शेळ्या घेतल्या, सतरा अठरा. या दादा त्यांनी सतरा हजारनी सहा शेळ्या घेतल्या. या दादा त्यांनी एकोणीस हजारनी नऊ घेतल्या.
मटण खाता का तुम्ही?
नाही मटन नाही खात. आणि उभा राहणे तुम्ही
नाही इकडंच उभं राहतो त्यांना.
या पुढे.
या सर इकडं. नमस्कार दादा, कुठले आपण?
नमस्कार.
फलटण. किती शेळ्या घेतल्या?
एकोणीस एकोणीस
एकोणीस शेळ्या घेतल्या. काय काय भावानी घेतल्या?
एकोणीस हजार आणि
एकोणीस हजारनी किती शेळ्या घेतल्या?
आठ घेतल्या.
आठ शेळ्या. आणि बाकीच्या
मी तीन घेतल्यात एकोणीस हजार.
एकोणीस हजारनी तीन घेतल्या. या दादा त्यांनी आठ घेतल्या, तुम्ही तीन घेतल्या. हा तुम्ही एक घेतली.
मी एक घेतली.
तुम्ही काय किती काय भावानी घेतल्या?
सहा घेतले सतरा हजार.
सहा घेतल्या सतरा हजारनी. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर एक नंबर, एक नंबर, अगदी एक नंबर.
वस्तू कशी आहे? मन खुश झालं का नाही तुमचं आलं?
खुश आहे.
व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला चांगला.
त्यांना एकोणीस हजारनी बारा शेळ्या दिल्या आहे आणि सहा शेळ्या दिल्या आहे सतरा हजारनी. शेळ्या तुम्ही बघू शकता. आपली चालू गाडी उतरलेली आहे दादा. वायसाय दिसले इकडे. गणाप्पा सोड तू जाय तिकडे पुढे.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहिलंच की काय दामाने शेळ्या विकल्या विजुभाऊ वेळे यांनी. मित्रांनो, माल पाहिजे तसा गुजरातमध्ये निघत नाही आहे, गाभण्या शेळ्या निघत नाही आहे, म्हणून पिकअप भरून जशी कस्टमरांची डिमांड आहे, जशी मागणी आहे, तशा त्यानुसार मित्रांनो माल मागवला जातो आहे. तुम्ही बघू शकतात, कारण की पाहिजे तसा गाभणी माल किंवा दुधाचा माल शेळ्या वगैरे तिकडे भेटत नाही आहे. त्याच्यामुळे जेवढ्या पिकअपमध्ये पंचवीस तीस पन्नास बसतील, जेवढ्या बसतील तेवढ्या त्यांनी आणायचा प्रयत्न केलेला आहे. कस्टमरांची मागणी होती, त्या मागणीनुसार ते कस्टमर देखील शेळ्या घेण्यासाठी आलेत आणि शेळ्या पाहून ते खुश देखील भरपूर झाले. त्यांनी जो दाम लावला आहे, त्यांनी जी क्वालिटी पाहिली, क्वालिटीनुसार त्यांनी जो दाम लावला तो देखील त्यांनी योग्य लावला, त्यांना असं वाटतं. तर क्वालिटी मित्रांनो समोर पाहिल्यावर समजते की क्वालिटी काय असेल. आता बघा, ही डबल कंपार्टमेंटची गाडी तिकडनं त्यांनी करून आणली होती आणि हिच्या व्यतिरिक्त दोन पिकअप गाड्या माल घेण्यासाठी चाळीसगावमध्ये आल्या होत्या. तर मित्रांनो, एका माणसानं न घेता तीन चार माणसांनी, कोणी दोन, कोणी पाच, कोणी आठ अशा शेळ्या त्यांनी टोटल घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता, ही एक पिक पिकअप तुमच्या लक्षात येईल, तिकडे एक पिकअप तुमच्या लक्षात येईल आणि इकडच्या पिकअपमध्ये माल आलेला आहे. आता बघा, हे ग्राहक वगैरे, हा ज्या वेळेस गाडी येण्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुमच्या लक्षात येईल आणि जो तुम्ही अगोदर पाहिला तो व्हिडिओ तो सौदा झाल्यानंतरचा. आता बघा, एम एच अकरा गाडी आणलेली आहे, तिकडे दुसरी पासिंग गाडी असेल, तिचं आपल्याला दिसणार नाही बहुतेक. आणि ह्या गाडीमध्ये माल त्यांनी आणलेला आहे, म्हणजे ग्राहकाच्या समोर माल उतरतोय चालू गाडीचा, काही मागच्या गाडीचा माल. टोटल शेळ्या त्यांच्याकडे भरपूर जवळपास म्हणजे साठ एक शेळ्या होत्या. साठपैकी मित्रांनो जवळपास समजून चला अठरा एकोणवीस शेळ्या त्यांनी विकल्या आहेत. अजून पण चाळीस बेचाळीस शेळ्या त्यांच्यापाशी आहे आणि ती कशी क्वालिटीची तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत शंभर टक्के बघा आणि अजून कशी क्वालिटी हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर खूप कमी गाड्या चाळीसगावमध्ये चालत आहेत. पाहिजे तशा गाड्या माल कोणी आणत नाही चाळीसगावमध्ये, कारण की तिकडे देखील माल भेटत नाही आणि एवढा खर्च खूप खर्च होतोय. त्यामुळे जर कोणाला काठेवाडी शेळ्या लागत असतील तर विजुभाऊ वेळे यांच्याकडे तुम्हाला घ्यायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे मयूर वेळे, त्याचबरोबर विजुभाऊ वेळे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला माल खरेदी करायसाठी भेटेल. तुम्ही बघू शकता डबल कंपार्टमेंटची गाडी गुजरातमधून त्यांनी करून आणलेली पिकअपमध्ये यावेळेस माल आणलेला आहे. प्रत्येक वेळेस आपण जो माल पाहतो तो तुम्हाला आयसरमध्ये बघायला भेटतो.
आता बघा, हे टोटल एवढा माल होता, तर एवढ्या मालपैकी त्यांनी जवळपास अठरा एकोणीस शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत. बघा तुम्ही क्वालिटी कसं काय आणलेली, एक नंबर क्वालिटी. शेळ्या बघा कशा रुबाब करताय, एकदम गोल घुमरसारख्या शेळ्या मित्रांनो, जबरदस्त झालेल्या आहेत. हे बघा, एकदम काळं सोनं, ओरिजिनल ब्लॅक मनी तुमच्या लक्षात येईल. हे बघा, ओरिजिनल गुजरातची काठेवाडी जात म्हटली जाते मित्रांनो हिला. जबरदस्त काटक शक्ती, त्याचबरोबर पॉवर खतरनाक करते. नॉर्मल गावरानी शेळीपेक्षा डबलला वजन भरवते अशी शेळी असते. तुम्ही बघू शकतात, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर विजुभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि ज्या शेळ्या त्यांच्यापाशी विक्रीला आहेत त्या तुम्हाला शेवटी बघायला भेटेल. म्हणून कोणीही फक्त सुरुवातीचा व्हिडिओ बघून त्यांना कॉन्टॅक्ट करून की आम्हाला माल भेटेल का आणि व्हिडिओ पाठवा, त्यापेक्षा व्हिडिओ संपूर्ण बघा, जो माल त्यांच्यापाशी आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. आता बघा, लाल डाग केलेल्या शेळ्या दिसत आहेत. बाकी हे बघा, शेळींचा पावर बघा, एकदम तोलावरची मांडीवरची शेळी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा क्वालिटी वगैरे शेळींची एक नंबर क्वालिटी. मित्रांनो, शेळी आहे तशी मजबूत, म्हणून कस्टमर जे लांबून येतात ते एवढा दाम लावत असतात, अठरा हजार एकोणीस हजार जो काही दाम लावतो कस्टमर वीस वीस बावीस वीस हजार देखील मित्रांनो शेळ्या घेत असतात. क्वालिटीच्या शेळ्या असतात तशाच. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. जर तुम्हालाही घ्यायचे असतील शेळ्या तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ह्या बघा, या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. क्वालिटीच्या शेळ्या अजून आहेत. घरचा व्हिडिओ हा तुमच्या लक्षात येईल, घरचा व्हिडिओ. आज सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, लेटेस्ट व्हिडिओ आजचा. जर तुम्हाला माल घ्यायचा असेल तर हा माल त्यांच्यापाशी अजून जवळपास चाळीस शेळ्या आहेत मित्रांनो, गव्हाणी केलेल्या तुमच्या लक्षात येईल. विजुभाऊ वेळे यांचा हा वाडा आहे शेळींचा, तुम्ही बघू शकतात. बहुतेक ज्या शिरडावाल्या शेळ्या त्या त्यांनी दिलेल्या आहेत बहुतेक. टोटल चाळीस शेळ्या तुम्हाला त्यांच्यापाशी घ्यायला भेटतील. म्हणून जर घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. फुल म्हणजे काही मागच्या गाडीचा माल आहे, काही या गाडीचा माल आहे, म्हणजे सेट झालेला माल तुम्हाला इथं बघायला भेटेल. टोटल चाळीस शेळ्या, चाळीसपैकी तुम्हाला पाच घ्यायचे आहे, दहा घ्यायचे आहे, कितीही घ्या. मोबाईल नंबर तुला तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. काय दाम असणार शेळींचा, टोटल चाळीस शेळ्या तुमच्यापाशी, चाळीसपैकी जर आम्ही दहा घेतल्या, वीस घेतल्या तर काय रेट वगैरे लागेल असं तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून देखील अर्धा अधुरा सौदा क करून तुम्ही इथं येऊ शकतात, म्हणजे तुमचा पुढची व्यवस्थित होऊन जाईल.